नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं पुन्हा एका भन्नाट व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आहे रंगपंचमी आणि आज आहे बावधनचं बगाड. त्यानिमित्ताने आज आपण आलो मित्रांनो बावधनला. बघू शकता आपण आता बगाड खाली गेले नदीला आणि तिथून बगाडाचा कार्यक्रम चालू होणार आहे. विधिवत पूजा होऊन बगाड्याला टांगला जाईल आणि हे आपण पाहण्यासाठी आज आलोय आणि आता नदीला चाललोय. तर तिथे गेल्यावर मी एक्सप्लोअर करणार आहे कशा पद्धतीने बगाडतो. गेल्या वर्षीचं केलं आहे, जर तुम्हाला गेल्या वर्षीची लिंक हवी असेल तर मी डिस्क्रिप्शनला टाकणार आहे, बघा तुम्ही. हे बघा बैल असे मागं बांधतात आपापल्या खुत्यावरती आणि पब्लिक बघा आता किती येते या. हे बाहेरून येणारं सगळं पब्लिक आहे मित्रांनो, पाहुणे रावळे. आणि सांगतो Marathi culture happy life, Marathi culture happy life. आणि आता ही येणारं पब्लिक बघा किती आहे मित्रांनो, तुफान पब्लिक येते या. यंदाचा बगाड्या म्हणजे त्यांनी काय बोललं होतं नवस ते पूर्ण झाला,
त्यांच्या भावासाठी त्यांनी हे केलेलं.
नवस केला होता.
लग्न व्हावं आणि पहिल्याच वर्षी बसला आणि त्याला पहिला हे आला मान.
लग्नात अडचणी येत होत्या. मान आला.
हा का, हां हां. आणि यंदाचा व्हिडिओ पण मित्रांनो तसाच भन्नाट आणि जबरदस्त होणार आहे. व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा, स्किप करू नका, शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
बघू शेवटला.
या बताई.
भाविकांना तकलीफ होईल, घोडेस्वारांनी साईडला एका बाजूला घोडी लावी.
सर्व भाविकांना यात्रेकरूंना नम्र विनंती, बगाड सुरू होत आहे, सर्वांनी बगाडापासून लांब राहा. बैलगाड्यांना विनंती, बगाडाच्या जवळ बैल आणू. बगाडाची गाडी जे बगाडाची गाडी, त्या गाडीला विनंती की ह्या गाडीच्या मागे राहू द्या. बगाडाची पाण्याची गाडी जी आहे त्या बगाडाच्या गाडीला विनंती.
काउंटरला
पटपट पावत्या
नमस्कार. आज या ठिकाणी बावधनचं बगाड सुरू झालेलं आहे. पहिला खुता भोसले तर्फचा झालेला आहे. आता पिसाळ तर्फाचा पाटलांची बैल आता या ठिकाणी आलेली आहे. सर्वांनी शांतता राखा, व्यवस्थित चाला, कुणाला धोका होऊ नये अशा पद्धतीनं वागा. मी माझ्या तरुण मित्रांना विनंती करतोय की आपण सावध राहा, सांगेल तशा सूचना पाळा. निश्चितपणाने कसल्याही पद्धतीचा धोका होणार नाही. पण कधी ज्या वेळेला आम्ही सांगू त्या वेळेला ऐकलं पाहिजे तुम्ही. ज्या वेळेला ऐकाल त्या वेळेला काही होणार नाही. नाथांची आपल्या पाठीमागे कृपा आहे 100%. मी आपणा सर्वांना विनंती करतोय, बावधनचं बगाड बघण्याकरता आपण सर्वांनी यावं अशी विनंती करतो.
किती वेळ लागला आज बगाडाला वरती यायला अजून?
तरी अजून 3 एक फुट होतील.
तीन कुठे का?
अजून एक अर्धा एक तास लागेल.
तुमचा कोता कुठला, भोसले का पिसाळ?
भोसले तर.
तर
3 नंबरचा झालेला आत्ता वरती गाडा जोरात पळत आलेला भोसल्यांचा.
तोच. हां, भोसले. हां,
भोसले बावकी एक नंबर, एक नंबर बाकी मगाशी कुठं आलेला
ह्याच्यावरचा परत आत्ता सध्या बगाडाला. हा का? म्हणजे बैल
अजून एक होता होणार आहे. आमच्या तिथं 22 बैल आहेत.
22 बैल आता ह्या कुठे?
हा हा ना आज बावकीत एक होता झालेला आहे आता, अजून 10-12 बैल राहिलेली आहेत.
हां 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 हां.
त्याचा अजून वर एक नंबर येणार आहे शेतात.
अशी किती बैल असतील भोसल्यांची फक्त?
भोसल्यांची असतात 200, 250, 250 300, 250च्या आसपास असतात.
असतात.
तरपची म्हणले भोसल्यांची 200-250 बैल असतात, 200-100 बैल.
हां, तेच की असतात म्हणजे. आणि बाकीचे पिसाळांचे
पिसाळ बाकी सगळ्या समाजांचे ना, कदम, दाभाडे, नानावरे,
आहे सगळी सगळी कदम माळी
किती भावके आहेत आता बावधनमध्ये?
बावक्या भरपूर आहेत. ते तर्फ असतात,
तर्फ दोन आहेत.
होय, पिसाळ तर
भोसले तर्फ आणि पिसाळ तर्फ. भोसले तर्फ तर कदम येतं,
हां
राजकर येतं, पिसाळ तर्फेत ठोंबरे, धनगर समाज आहे त्यांची बैल येतं,
हां.
नानावरे नानावरे माळे.
नानावरे माळी समाज आहे त्यांचं. असं आदलून बदलून आदलून बसतं बदल असतं. एकदा भोसले तर्फचा तो झाला की लगेच पिसाळ तर्फेचा आहे, असा विषय.
यंदाचा बगाड्या म्हणजे त्यांनी काय बोललं होतं नवस ते पूर्ण झाला?
त्यांच्या भावासाठी त्यांनी हे केलेलं लग्न
नवस केला होता.
लग्नात अडचणी येत होत्या.
व्हावं आणि पहिल्याच वर्षी बसला आणि त्याला पहिला हे आला
हां
मानाला
माना
हा का? हां हां. हे ना नवऱ्यांचंच आहेत ना?
नानावरे माळी समाजांचे.
नानावरे माळे समाजात.
हे बावधनमधलेच?
त्यांच्यावर 57 वर्षांनी बगाड आले त्यांच्या नानावऱ्याला.
होय, हां,
हा
हा
बावधनमधलेच ना?
बावधन बावधन
गेल्या वर्षी शेलारवाडीचा बगाड्या होता.
हा गेल्या वर्षी शेलावाडी वाडीची पण बसतात नवसाला, असं काही नाही.
यंदा बगाड बराच वेळ झाला खाली अडकले.
हा, जरा शेडाचा प्रॉब्लेम झाल्यामुळं आता शेड उतरवलेलं,
शेडाचा प्रॉब्लेम झाल्यामुळं.
हा, उतरवलं.
पण आता परत हे करून त्याच्यामुळं गाडा जरा नवीन हे असल्यामुळं जरा रुतून चालत होता गाडा जास्त.
हो, ही तुमची बैल आहे का?
हा, ही आपली बैल, ही काय लाईनी नाही, सगळी आपली बैल.
हा.
ही सगळी लाईन तुमची.
हा, आपली बैल.
दुर्वीला असणार किती बैल आहेत?
हा, दुर्वीला आता हा भाग, हा अलीकडचा आहे की तो तिकडं ते चार ते तीन कासऱ्या बांधलाय, तो एक दुर्वीला आहे तिकडे लाईट तिकडे तीन कासऱ्या बांधलाय बघा बारक्या म्हणून माणसांच्या तो एक.
दुर्वीला किती बैल असणार तिथली? हा का? हां हां. ते शिंग मोडलेला तुमचाच बैल तो पहिल्यांदा दुर्वीत होता, सुरुवातीला दुर्वीत होता.
पण आपला जाग्या जाग्यावर भोसले तर्फाचा मान होता ते काय जाग्यावर होता.
हां हां. आणि एक भोसले त्या मदन आप्पांचा एक होता.
हा, मग आप्पांचा एक आमच्या भावकीची दोन बैल असतात, त्यातला तो एक बैल घातलेला जाग्यावर आणि आप्पा आप्पांचा एक
हां हां हां. बावधनमध्ये किती बैल असतील यंदा अंदाज?
500 बैल असेल सगळा मिळून.
400-500 बैल असेल बावधनला.
खिलार
म्हणजे ह्यासाठी बावधन प्रसिद्ध आहे, भूषण आहे बावधनचं बैल.
हा,
फक्त बैलांसाठी बावधन
खिलार
खिलार खिलार
प्रसिद्ध आहे.
खिलार
खिलार बैल,
मोठ्या मापाचे
मोठ्या
मोठ्या
खिलार बैल.
मापाचे
मापाचे खिलार.
बघू आता बगाड किती वेळ लागते अजून यायला, काय सांगू शकत नाही.
नाही सांगू शकत नाही तसं.
कारण
येईल पण एकदा एकदा वर सडकायला लागला एक तासात दीड तासात वर जात
यंदाचा एवढा मोठा घोटाळा कधीच नव्हता झाला एवढा,
झालेला पाठीमागं, पण असं म्हणजे ही नाही.
होत्या तर घोटाळा नाही,
एक 2-4 वर्षात तरी नाही.
हा, नाही एवढ्या
शेडाचा नव्हता झाला.
हां, यंदा शिडाचा काहीतरी घोटाळा झाला त्यामुळं
त्याच्यामुळे गाडा पण ही चालतोय जरा, बैलांना पण फास लागतोय, हे हा बसतात, पण तेवढी दरवर्षी तेवढीच असतात, पण आता शेडामुळं त्यामुळे बैलांना
नाही गाड्या पण जास्त लोक बसले जातात यंदा. हां हां, फास लागतो.
बैलांना फास पाहिजे.
हां, आणि गाडा उलाळ येतो माणसं नसल्यावर.
जास्त बैल माणसं बसली ना की गाडा उघड, त्याच्यामुळं बैलांना फास लागतो.
हां, गेल्या वर्षी बराच लवकर गाडा वरती आलता.
वाघ ट्रॅक्टर
हो, आणि जरा हे
गेल्या वर्षी.
6 वाजलेले, 6 6:30.
जरा हे आता शेत पण जरा ही आहेत ना, जरा
कुठं वाढवल्यात, कुठं वाढवल्यात यंदा?
हां, किती खुत्ते यंदा?
त्यामुळं ते असं काय नाही आदलून बदलून असं
14-15 होतील.
14-15
15 वावर
म्हणजे ह्याच्या पण
म्हणजे आपल्या रस्त्याला निघेपर्यंत.
रस्त्याला लागेपर्यंत
हा,
रस्त्याला लागले की
14-15.
रस्त्याला
मग एक 2-3 खोत्यात जात.
मग तिथून कसं बैलांचं असतं नियोजन रस्त्याला लागल्यावर?
असं काय ती आता ही राहिलेली आता ही वाडीची बैल राहिलेली,
वाड्याची बैल 6 बैल.
हां
आणि परत गावात गेलं की सरकारी दवाखान्यापाशी बगाड्याचे म्हणून बैल असतात.
हां
आता ते ठरवून असतं म्हणजे बगाड्यांची.
हां, त्यांची स्वतःची बैल.
हा, त्यांच्या स्वतः तिथनं गाडा तो डायरेक्ट ह्याच्यापर्यंत नेतात.
जर एखाद्याला बैल नसतील, जर एखाद्याची बैल नसतील एखाद्या बगाड्याची,
हा हा, नाही, तो तर्फ असतो. आता गावात असा कुठलाच माणूस नाही की त्याला तर्फव नाही.
हां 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 हां,
त्याला बावकी त्याला बाबा बैल नसेल तर तो ज्या तर्फात असेल त्या बैल त्यांनी तर्फे बैल तर्फाची बैल पाहिजे, असा विषय.
त्या बावकीची बैल झोपायची. हां,
भले तर आता एखादा पाहुणा म्हणजे हे असेल, त्याचं काय नसेल बैल नसेल
समजा तो बाहेर असेल पण.
तर त्याची बैल नसली बावकीची तरी तर्फाची बैल जो तर्फेचा असेल त्यानं तो झोपायचा असेल.
हां, आणि मित्रांनो हे आपल्याला सक्सेस झालंय. फळांचं वाटप होतं, भयानक झुंबड उडली होती आणि आपण हे सक्सेस करून दाखवलं. दोन मिळाले आपल्याला. ज्यावेळेस असा घोटाळा होतो कुठला एखादा पार्ट खराब होतो बगाडातला, त्यावेळेस ते कसा काय म्हणजे ॲडजस्ट कसा केला जातो त्याचा?
हार्दिक पोळ यांच्याकडून 101 रुपये देणगी आलेले, धन्यवाद. रमेश खुंटे यांच्याकडून 201 रुपये देणगी आलेले, धन्यवाद. रमेश कुठे बघा, यांनी पावते घ्या आपल्या. हार्दिक पोळ कुठे यांनी पावते घ्या. आपले मित्र या ठिकाणी वाट पाहत आहेत. ॲम्ब्युलन्स आली का? हार्दिक पोळ यांच्याकडून 101 रुपये देणगी आलेले, धन्यवाद. रमेश खुंटे यांच्याकडून 201 रुपये देणगी आलेले, धन्यवाद. रमेश कुठे बघा, यांनी पावते घ्या आपल्या. हार्दिक पोळ कुठे यांनी पावते घ्या. पोळ बघा,
आणि चालू बगाडामध्ये शिडाचा काहीतरी घोटाळा झाला, त्यामुळे शीड खाली घेतलं आणि आता परत शीड जाग्यावर न्यायचं.
त्यांची बघा, त्यांची पावती द्या. हनुमंतप्पा, हनुमंतप्पा त्यांची पावती द्या तिकडे आता दिलेली.
शीड
ए त्या आजीबांची बघा काय पावते का. महादेव मुळे, महादेव मुळे पसरणे यांच्याकडून 101 रुपये देणगी आलेले, धन्यवाद.
त्या खांबावर ठेवायचं.
राहुल जाधव कोण आहे त्यांनी यांचा जवळ या, त्यांची सगळे वाट बघतात. राहुल जाधव, नीलम प्रजापती मुंबई यांच्याकडून 100 रुपये देणगी आले, आपला आभार आहे प्रजापती.
काशीनाथ कांबळे यांच्याकडून 101 रुपये देणगी आलेले, धन्यवाद.
अथर्व लेंडे यांच्याकडून 200 रुपये देणगी आले, आभारी. लेंडे.
ते पार्टचं प्रत्येक पार्ट डबल डबल हे असतं. जास्त करून शेडाचं म्हणजे बाहुलीचं ह्याचं त्याचं डबल मागं ट्रॅक्टरमध्ये दुसरं पार्ट असतं, ते लगेच जास्त. आता कसं शेडी झालं की क्रेन बोलवून लगेच त्याला हे करून स्वेअर करून लगेच चालू केलं, असा विषय असतो.
हां,
जास्त करून बाहुली, शीड, तुमचं चाक चाक जास्त नाही, पण बाहुली
चाकाचा म्हणजे चाकाचा काय प्रॉब्लेम होतो जर झालं तर घोटाळा मग ते ते बघा बसवायसाठी मग सगळं उतरावं लागतं का परत खाली?
जरा चीर जाते, तुकडा जातो. नाही नाही, त्याला जॅक लावून हे लावून ते
नाही नाही नाही, जॅक लावून
हां,
गाड्याला उतरून सगळे खाली उतरून हे करतात. स्टार्ट दुसरा पार्ट काय तसं सहजासहजी होत नाही जास्त करून.
म्हणजे हां, खराब होणारा पार्ट म्हणजे शीड.
हा, जास्त बाहुली आणि शीड.
हां, शीड आणि आत
शीडचा पण प्रॉब्लेम नसतो, त्याला कळक दोन टाकून उतरावले सोडवून लगेच कळक हे टाकून लगेच चालू केलं.
बाहुलीचाच
आत्ता काय झालं होतं म्हणजे शिडाला?
आता शीड जरा पेचलेलं, म्हणजे जिथं जॉईंट असतो जिथं हे होतं, हा जॉईंट असतो मागं हे झालं, त्याच्यामुळं गाडा पण जास्त हे होत
हां, मागचं, हां, जो माणूस बसला होता ना तिथं ते असं माग म्हणजे कडक पिचकल्यासारखं झालं होतं, त्यामुळं ते मागाशी दिसताना तसं दिसत होतं, कारण गेल्या वर्षीचा बगाडा आमच्याबरोबर होता, तो म्हणला की यंदाचं शीड खाली पिचकले थोडं.
पिचकल्यासारखा झाला. हा बरोबर. हा, त्याच्यामुळं का हा पिचकलेलं आहे, त्याच्यामुळं प्रॉब्लेम तो झाला. त्यामुळे आता स्क्रीन बोलवून लगेच ठीक केलं, त्यामुळे जरा उशीर झाला आणि गाडा सकाळचा त्याच्यामुळंच जास्त उशिरा उशीर झाला, असा विषय झाला.
हां हां हां, उशिरा झाला. धन्यवाद. आपलं नाव सांगा.
विक्रांत रामचंद्र भोसले.
विक्रांत रामचंद्र भोसले.
भोसले.
ठीक आहे, चालेल, धन्यवाद.
ओके, धन्यवाद.
आपण वेगळा स्टॉल लावला तर अलगच घातलं मारल नाही.
तुम्हाला बेला काय
हो, का असं केलं? तिला सोडला तुम्ही. नको का मारल देऊ. एकाच ठिकाणी बघा किती बैल आहेत आता, एवढा बैल महाराष्ट्रातले एवढंच एक गाव आहे, एवढे बैल आहेत एका गावात. तुम्ही इकडं आला बे, कसा काय?
मग काढा आमच्या बैलाचा व्हिडिओ.
तुमचा आहे बैल गप सगळी तुम्ही. अर्जुन काढलाय काढलाय.
पुढे धरा. किती बैल बघितले आता आपण, एवढे बैल एकाच गावात आहेत बावधनमध्ये, महाराष्ट्रात. ही बघा आत्ता बगाड ओढून आल्या ती बैल. जेवढे बघावे तेवढे बैल बघण्यासारखे.